अर्भक विक्रीच्या हाय प्रोफाईल पोक्सो अंतर्गत खटल्यातून डॉ. अरुण पाटील यांच्यासह पाच संशयितांची निर्दोष मुक्तता. इचलकरंजी येथील अल्पवयीन मुलीचे बाळंतपण करून तिचे अपत्याची पैशाचे आमिष दाखवून 2 लाख रुपयांना परराज्यात विक्री केल्याच्या आरोपातून इचलकरंजीतील डॉ. अरुण भूपाल पाटील, त्यांची पत्नी सौ. उज्ज्वला अरुण पाटील, मुलगा डॉ. ऋषिकेश अरुण पाटील यांच्यासह बालक खरेदीचा आरोप असलेले अनिल दशरथ चहांदे आणि सौ. प्रेरणा अनिल चहांदे यांची येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश मिलिंद भोसले यांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. प्रमुख संशयित डॉ. पाटील दाम्पत्य व डॉ. ऋषिकेश पाटील यांच्या वतीनं ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी युक्तिवाद केला. संपूर्ण राज्यात गाजलेल्या या हाय प्रोफाईल खटल्यात कोणतंही दत्तक विधान न पार पडता अल्पवयीन मुलीचे जन्मास आलेले नवजात बालक परराज्यातील व्यक्तींना विक्री केले, खोटे प्रतिज्ञापत्रक सादर केले, नवजात बालकाची नोंद शासकीय प्राधिकरणात केली नाही, ठेवपावत्या ठेवल्या असे विविध स्वरूपाचे आरोप संशयितावर होते. या खटल्याची सुनावणी येथील सत्र न्यायालयात झाली. सरकार पक्षातर्फे 17 साक्षीदार तपासण्यात आले. दिल्ली येथे स्थित सेंट्रल ॲडॉप्शन रिसोर्स अथॉरिटीचे रामचंद्र रेड्डी यांना डॉ. अरुण पाटील यांच्या दवाखान्यात अर्भक विक्री होते अशा संदर्भात फोटो कोणीतरी पाठवला होता. त्यानुसार 6 फेब्रुवारी 2018 रोजी सेंट्रल ॲडॉप्शन रिसोर्स अथॉरिटीचे अधिकारी, कोल्हापूर येथील जिल्हा बाल संरक्षण अधिकारी व त्यांच्या टीमने डॉ. पाटील यांच्या दवाखान्यावर धाड टाकली. तर जिल्हा बाल संरक्षण अधिकारी सागर नामदेव दाते यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये संशयिताच्या विरोधात फिर्याद दिली. संशयितांना अटक करून त्यांच्या विरोधात तब्बल तीन वेगवेगळे तपास अधिकाऱ्यांनी तपास केला. तर डीवायएसपी कृष्णात पिंगळे यांनी न्यायालयात दोषारोपपत्र पाठवलं. सरकार पक्षातर्फे तपासण्यात आलेल्या 17 साक्षीदार तसेच पीडित अल्पवयीन मुलगी, तिची मामी व हॉस्पिटल स्टाफ यांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. संशयितांच्या वतीनं ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी उलट तपासात धाड टाकण्याचे अधिकार असल्याबाबत कोणतेही कागदपत्र नाहीत. फोटोवरून अर्भक विकण्यात आलं अथवा अर्भक देण्यात आलं हे दिसत नाही. डॉ. पाटील यांच्या विरोधात कोणत्याही स्थानिकांची तक्रार नाही. आयपीसी 370चे घटक दिसून येत नाहीत.
मुलीची कोणतीही तक्रार नाही, या गोष्टी साक्षीदाराकडून कबूल करण्यात आल्या. बाणदार यांचा उलट तपास व मांडलेला युक्तिवाद न्यायालयाने ग्राह्य मानून सरकार पक्षास संशयिताच्या विरोधात सबळ पुरावा देता आला नाही, तसेच गुन्ह्याचे घटक साबित होत नाहीत, हा निष्कर्ष मानून सर्व संशयितांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. अर्भक खरेदी घेण्याचा आरोप असणारे चहांदे दाम्पत्याच्या बाजूने ॲडव्होकेट बडवे यांनी काम पाहिलं.
मुलीचे बाळंतपण करून जन्माला आलेले बाळ हे परराज्यात विक्री करण्याचा आरोप यातील संशयित डॉक्टर अरुण पाटील, त्यांची पत्नी उज्ज्वला पाटील व मुलगा डॉक्टर ऋषिकेश पाटील यांच्यासह परराज्यातील चहांदे या दाम्पत्यावर होता. 6/2/2018 रोजी डॉक्टर अरुण पाटील यांच्या दवाखान्यामध्ये दिल्लीच्या Central Adoption and Research Authority यांनी धाड टाकली आणि रेडमध्ये त्यांना काही आक्षेपार्ह गोष्टी सापडल्या म्हणून त्यांनी सागर दाते, की जे बालकल्याण अधिकारी होते कोल्हापूरचे, त्यांना हे पाटील वगैरे लोकांच्या विरोधात फिर्याद देण्याबाबत आदेश दिले. त्यानुसार 6/2/2018 रोजी डॉक्टर अरुण पाटीलसह पाच व्यक्तींच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. या प्रकरणाची सुनावणी इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालयात सुरू झाली. एकूण 17 साक्षीदार सरकार पक्षांच्या तर्फे तपासण्यात आले. मात्र ज्या फोटोच्या आधारे रेड टाकण्यात आलेली होती त्या फोटोनुसार हे बाळ विक्री केलं गेलं, दत्तक दिलं गेलं असा कोणताही पुरावा सापडला नाही. त्याचबरोबर अरुण पाटील यांच्या विरोधात सबळ पुरावा कोणताही सरकार पक्षाला सादर करता आलेला नाही. व्यावसायिक स्पर्धेतून खटला दाखल झाल्याचं दिसून आलं आणि या सर्वच गोष्टीचा विचार करून न्यायालयानं यातील जे महत्त्वाचं कलम होतं भारतीय दंडविधान संहिता 370 याचे घटक दिसून येत नाही, मुलीचे वय सिद्ध करता आलेलं नाही, या सर्व गोष्टी विचारात घेऊन न्यायालयाने या सर्व संशयितांची निर्दोष मुक्तता केली.